ऐकू येते उभी ज्ञानोबारायांनी सांगितलेली, कान लावून बघा.
चांगला फोटो काढायचा, बसा तुम्ही एकटे बसा.
करवीरेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि त्या महादेवाच्या मंदिरात एका खांबाला पाठ टेकून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली.
हां. वा.
मग तो अनेक खांबांपैकी एक खांब म्हणावा तर मग बाकीचे खांब कालोघात कुठं गेले, मग हाच कसा राहिला?
हां. हां.
तर इथं बनसीबाबा होऊन गेले ना, ज्यांनी याचा जीर्णोद्धार केला.
हं.
तो खांब थोडासा असा आहे, पाहिलं ना तुम्ही, तर त्यांना वाटलं हा पूर्व पश्चिम जे मंदिर बरोबर बनवायचंय त्याला थोडंसं असं आपण करूया.
हां, हां.
तर 20 फुटापर्यंत तो खोदला तरी त्याची काय त्याचा अंत लागला नाही.
हो.
म्हणजे करवीरेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे हे खरं आहे, त्या महादेवाच्या मंदिरात अनेक खांबही होते हे खरं आहे, ते कालोघात पुरा त्याच्यात नष्ट झाले हेही खरं आहे, पण त्यापैकी हा खांब नाहीये बाकीच्या खांबासारखा.
नष्ट झाले.
मग ते राहिले नसते का ते जर 20-20 फूट असते तर?
अच्छा.
हा खांबच विशिष्ट आहे.
हां.
आता त्याचा शोध घ्यायचा आहे आता.
हां.
असं आहे, असं आहे.
Yes, yes.
हा खांबच विशिष्ट आहे, विशिष्ट खांब.
जसं विष्णू आणि ब्रह्मांचं झालं, जाऊन वर बघा, खाली बघा, तसा कसं.
हां. असणार काहीतरी ते ऊर्जा त्यात आहे.
हा हा नाही, ते लोकांनी मोजलं होतं ना की पवित्र स्पंदन ऊर्जा,
हो.
हां, हां, हां.
हां, हां.
तर जेवढे तीर्थक्षेत्र आहेत त्यापेक्षा अधिक मीटर इथं
नासुद.
इंडेक्स.
आळंदीपेक्षाही अधिक.
2.5 वर्षाची तपस्या भूमीच आहे ना ते.
कारण आळंदीला ज्ञानोबाराय जरी आता बसले समाधीस्थ, पण त्यांचा जो आत्मा आहे, हृदय, ते त्यांनी इथं ठेवलेलं आहे
हं.
क्या
ज्ञानेश्वरी रूपाने. मागच्या पिढीतल्या अनेक साधूंना तिथं ज्ञानोबारायांचे शब्द प्रत्यक्ष ऐकू आले.
वा.
आपले शब्द वातावरणात नष्ट होतील, सामान्य आहेत आपण, ज्ञानोबारायांचे दिव्य शब्द कसे काय नष्ट होऊ शकतात? फक्त तेवढं आपली लेवल असली तर आपल्याला त्याची अनुभूती.
हां, तेवढी इंडेक्स एनर्जी आपल्या पॉझिटिव्ह
रेंज पाहिजे, आपली रेंज पाहिजे.
हा, तेवढी रेंज जुळली पाहिजे.
रेंज पाहिजे.
असं आहे.
आता सुशिक्षित झाल्यामुळे उलटं झालं, ते जेवायला बाहेर जातात आणि टॉयलेटला घरात येतात.
जेवायला बाहेरच.
ह्याला शिक्षितपणा म्हणता येईल का? बरोबर ना? आणि पूर्वी सकस लोक खायचे, आता काही पण खातात. म्हणजे शिवाजी महाराजांना काय आहार दिला असेल याचा ज्यावेळी आम्ही शोध घ्यायचो घेतला, तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की शिवाजी महाराज बऱ्याच वेळा दिवसातून एकदाच जेवलेले आणि ते मिताहारी शब्द आहे त्यांना. काही लोक त्याला शाकाहारी म्हणतात, काही लोक खूप प्रमाणात जेवणं असं पण म्हणतात.
तर ते काय खायचे शिवाजी महाराज? तर शिवाजी महाराज खायचे दाल खिचडी. म्हणजे कोकणात आणि सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी डोंगरी प्रदेशामध्ये पिकणारं पीक हे भात आहे आणि मूग डाळ असायची त्याच्यामध्ये.
हा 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 हा. जास्त तिकडं. हा हा.
म्हणजे मूग हे जगातलं एकमेव धान्य असं आहे की ज्याच्यामध्ये त्याच्या वजनाच्या 50% प्रोटीन आहे. म्हणजे 100 ग्रॅम जर तुम्ही प्रोटीन म्हणजे पाहिजे असेल तर 200 ग्रॅम जरी तुम्ही मूग खाल्ले तरी तुम्हाला पूर्ण प्रोटीनचा इंटेक दिवसाचा मिळतो.
डाळ हा हा. डाळ एवढं.
हे आहारशास्त्रांनी शोधायच्या अगोदर 350 वर्षा अगोदर शिवाजी महाराज अंमलात आणत होते. हे जर शिवचरित्र आईला कळलं तर तिचं पोराला कधीच मुडदूस होणार नाही, तिच्या पोराचे गुडघे कधी जाणार नाहीत आणि कंबर दुखतीन, पाय मोडला हे होणार नाही.
हा. वा.
प्रोटीनचा इंटेक चांगला मिळेल.
डॉक्टर लोक तेच खायला सांगतात आजारी पडले.
हे आहारशास्त्रसुद्धा शिवचरित्रातून शिकलं पाहिजे.
म्हणजे जीवनाच्या कोणत्याही अंगाने विचार केला तर शिवचरित्र त्याला मार्गदर्शकच आहे.
100%
<laughs> आहे का नाही?
आयुर्वेद असं काय
100%.
आयुर्वेदाच्या दृष्टीने काय,
हे ध्यान मंदिर सुरू झालं.
हो हो हो, हां, अगदी ना.
आरोग्यशास्त्राच्या दृष्टीने करा असं.
त्यामुळे ज्या दिवशी योग्य असेल, उचित असेल, त्या दिवशी बरोबर आपण या ठिकाणी ते प्रवचनाची सेवा आपण घेऊ.
होईल होईल.
जोपर्यंत मी जगणार आहे दरवर्षी एक तरी पुस्तक येणार आहे.
पुस्तक येणारच आहे.
क्या बात.
<laughs> ती सुट्टी नाही. कारण कसं आहे, जे आपण अनुभव घेतलेला आहे, ज्ञान घेतलं आहे, ते पुढच्या समाजासाठी वारसा म्हणून तुम्ही जसं आपण पैसे कमवलेले बँकेत टाकतो, तसं मी कमवलेलं ज्ञान हे पुस्तकात टाकतो.
नाही नाही, हे खूप मोठं आहे. हा.
वा, ते आहे ना किती ज्ञान, ते ज्ञान
बरोबर. आणि ते
हां,
बर्वे.
व्याख्याना ते तर महत्वाचंच आहे, पण ते लिखित स्वरूपात ते अतिशय महत्वाचं,
हो हो, कारण आपण
मस्के महाराज, जाधव सरांनी विचारलं.
कारण ते शब्द नष्ट होतात बोलून गेल्यानंतर.
हां,
आता आहे समजा सुविधा आताच्या काळात
जाधव सर म्हणले
हो
या यंत्राच्या माध्यमातून.
हो
आताची लोक त्या दृष्टीने भाग्यवान आहे.
हो
शिवाजी महाराजांचं त्या काळात असतं आपल्याला ऐकायला मिळत असतं की नाही <laughs> यंत्र
हो हो
हो, हे जर असं तर.
असते तर.
हो हो, खरं आहे ना, खरं आहे.
खालसा.
कारण आम्ही 21व्या शतकामध्ये रक्त सांडू शकत नाही, शाई तर सांडू शकतो लाल कलरची.
वा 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 वा
क्या बात.
काळ बदललाय ना.
वा.
हां,
रक्तानी पत्र लिहू शकत नाही, पण लाल पेनने ते लिहू शकतो.
लेखणीत खूप सामर्थ्य. हा, प्रत्येक क्षेत्रातले शिवाजी महाराजांकडून शिकण्यासारखं जे वैदिक शास्त्रात जे सगळं सांगितलं ते सगळं शिवाजी महाराजांमध्ये होतं.
पुस्तके.
म्हणजे त्यांना जो बेस लाभला ना, त्यांची एक आई तर विद्वान होती, ती स्वतःच एक विद्यापीठ होती.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जिजाऊसाहेब जवळपास तुम्हाला सांगतो, शिवाजी महाराज 1642ला पुण्यामध्ये आले आणि तुकोबारायांचं वैकुंठ गमन हे 1649चं, म्हणजे तब्बल 7 वर्षाचा सहवास तुकोबारायांचा शिवाजी महाराजांना लाभलेला आहे. आणि तुकोबारायांच्या गाथ्यातली शिकवण 99% नाही 100% शिवचरित्रात आपल्याला दिसते.
वा. तुम्ही ते मग चांगला उल्लेख केला, पायी
पायकीचे अभंग. आणि जेव्हा ती बाई त्या भामचंद्रावरती पाठवली होती तमासगीर तपस्या भंग करायला, तर तो जो अभंग तुकाराम महाराजांनी लिहिला की जाई व तू माते न करी सायास आम्ही विष्णुदास न होत ऐसे, शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात हे करून दाखवलंय की कल्याणचा सुभेदार मुलाना अहमद याची तरुण सुंदर मुलगी सून ही चुकून कैद करून त्या कल्याणच्या खजिन्याबरोबर ती शिवाजी महाराजांकडे आली राजगडला.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां.
तर सगळं सोनं नाणं हिरे सगळे दाखवले मंत्र्यांनी. आबाजी सोनदेव नावाचा मंत्री होता, त्याला वाटलं की महाराजांना आपण हा नजराणा दिला, आपल्याला प्रमोशन मिळेल, बढती मिळेल, महाराज आपल्याला म्हणजे खाजगी कोट्यात घेतील किंवा आपण त्यांच्या मर्जीत जाऊ. तर ते म्हणले की बेताब तुमच्यासाठी आम्ही आणलेलं आहे, हां, म्हणजे त्याची किंमत होऊ शकत नाही, अशी बेतहाशा आणि बेस्ट किमती तुमच्यासाठी काय आणले. महाराज म्हणले दाखवा काय ते. तर ते तिला बाहेर काढलं आणि बघितलं तर ही मुलगी. तर महाराज म्हणले माझ्यासोबत एवढे दिवस राहून तुम्हाला कळलेलं नाही की मी कोणत्या प्रकारचा राजा आहे, ही तुमची चूक आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे त्यांना तर दंड केलाच केला, पण त्या पोरीला म्हटले की बाळ मला माफ कर, तू माझ्या बहिणीच्या वयाची आहे आणि तुझ्या सौंदर्याची भुरळ जी माझ्या मंत्र्याला पडली ती माझ्यावर पण पडलेली आहे. तू एवढी सुंदर आहे, किती सुंदर आहेस तू, तर जशी माझी आई सुंदर आहे तेवढीच तू सुंदर आहे माझ्यासाठी, पण तू वयाने माझ्या बहिणीसारखी आहेस, म्हणून मी तुला चोळी बांगडीचा गिफ्ट करतो. तिला आहेर पाहेर सगळं करून तिला सोन्याची रत्न भेट करून, जसं आपण एखाद्या बहिणीला देतो की काय मग नेकलेस दिलं काय ते इतिहासात नोंद नाही, पण ते काय अलंकार तिला दिले आणि सैनिकांना सांगितले की हिला सन्मानपूर्वक लाल बत्तीच्या गाडीत म्हणजे पालखीत बसवून विजापूरपर्यंत सोडणार.
हां. हां.
हे जे शिवचरित्रात घडलं ते तुकोबारायांचे तो पुरावा, त्यांचा तो अभंग आहे. मग हे तुकोबारायांचं आणि शिवाजी महाराजांचं रिलेशन जगासमोर कधी येणार, ते कुणीतरी आणलं पाहिजे, बरोबर.
आणलं पाहिजे.
आणि म्हणून आहे ना तुकाराम महाराजांचा वारकरी हाच शिवाजी महाराजांचा धारकरी व्हायचा.
हां.
जसं वारकरी निर्व्यसनी असतो तसं शिवाजी महाराजांच्या फौजेत नियम की सैनिक निर्व्यसनी, म्हणून शिवाजी महाराजांचे सैनिक लुटपाट करत नव्हते, दारू पित नव्हते.
हां. नाही.
एखाद्या गावात गेलं फौज तर त्यांचं बकरं गायब करणे हे कार्यक्रम होत नव्हते. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात फक्त दोन प्रकारची मंदिरं बांधली. एक किल्ल्यावर शंकराचं मंदिर आणि पायथ्याला विठ्ठलाचं मंदिर. समचरण दृष्टी विटेवरी तेथे माझी हरिवृत्ती राव, हे शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. कारण कृष्णाचा पाय एक असा आहे, कृष्ण उभा कसा आहे, देहुडा आहे, बरोबर, की माझ्या वाकड्यात गेले तर पायच काढून टाकेल, बरोबर. राम कसा उभा आहे, धनुष्य ताणून आहे की एक पाय पुढे एक पाय मागे, पण विठ्ठल कसा उभा आहे, समान. तसं माझ्यासाठी माझी रयत समान. मी माझ्या रयतेचं काम करताना जात धर्म पंथ बघणार नाही, सर्वांना समान आहे. ही जी वारकरी संप्रदायाची शिकवण आहे ती जगापुढे आणण्याचं काम छत्रपती शासन या माध्यमातून मी म्हणून मी नाव पण पक्षाला तसंच दिलंय, छत्रपती शासन. आणि त्याच्या पुढे एक शब्द लावला आहे मी, त्या शब्दाचं नाव आहे सनई. म्हणजे आज मी पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर सांगतोय, महाराष्ट्राच्या जनतेला कळेल की सनई म्हणजे काय. तर सनई ही छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या 12व्या वर्षी दिलेली पहिली डिग्री आहे आणि ती त्यांच्या आईवडिलांनी दिलेली आहे. सनईचा अर्थ होतो शहाणपण, की तुला हे शहाणपण दिले. सनईचा दुसरा अर्थ होतो अनादी, सनईचा तिसरा अर्थ होतो अनंत, आणि सनईचा चौथा अर्थ होतो शाश्वत, की तुला हे शाश्वत शहाणपण, अनादी काळापर्यंत टिकणारं शहाणपण दिले, आता तू तुझं राज्य निर्माण करू शकतो. एक पहिली डिग्री दिली, सोबत त्यांना राजमुद्रा दिली, त्यांना भगवा झेंडा दिलाय, आणि चौथं त्यांना टीम दिली आहे, अष्टप्रधान मंडळ दिले. जगातल्या कोणत्याही आईवडिलाला वाटतं की माझ्या मुलाने शिवाजी महाराजांसारखं यशस्वी व्हावं, तर त्यांनी ह्या चार गोष्टी शिकाव्या. मुलाला पहिलं सनई करावं, शहाणं करावं, त्याला आयुष्याचं ध्येय द्यावं, त्याला त्यागाची शिकवण द्यावी आणि त्याला सहकारी गोळा करावे, हां, आणि मग तो आयुष्यात उभा राहतो. ही सगळी शिकवण जी गाथेत आहे, वेदांमध्ये आहे, ती शिवचरित्रात आहे. आणि शिवचरित्र कळलं तर महाराष्ट्रातले तरुण घडतील, म्हणून आम्ही त्या दिशेनं प्रयत्न करू. किल्ल्यावर सभा घेऊ, अशा ठिकाणी पण बोलू आणि वर्षातलं एक सभा आमची देहू आळंदी किंवा नेवाशात होणार हे मी तुम्हाला सांगतो.
वा
आणि पुढच्याच वर्षी तुम्ही किमान 1.25 लाख लोकांचा भंडारा तयार ठेवा.
वा
आम्ही तेवढे लोक नेवाशात फक्त ह्या पैस खांबाच्या दर्शनासाठी घेऊन येऊ. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाला म्हणजे शाळेत जो जो जातोय ना त्यांनी एकदा नेवाशाचा हा पैस खांब दाखवला पाहिजे.
मोठं मोठं काम आहे आणि तुम्हाला ती त्या रीतीची दृष्टी म्हणा, बुद्धी म्हणा, प्रदान असं
हां, ते काय म्हणजे
त्या दृष्टीनं शिवचरित्राकडं पाहणं काळाची गरज आहे.
पूर्वजांची पुण्याई, त्यांचं सत्कृत्य आहे, आपलं काय तेव्हा. आणि
तुम्ही देवळीची प्रेरणा घेतली कोणत्या?
मी माझ्या आयुष्यामध्ये महाराज 22 वर्षी प्राध्यापक झालो आणि माझ्याकडे घरी लहानपणी हे वारकरी संप्रदाय सगळे संस्कार होते. आमच्या गावी पण मी मुंबईत जिथं राहायचो, हजारो कीर्तनकार आमच्या आईच्या हातचे जेवलेले आहेत. म्हणजे एवढ्या कीर्तनकारांचं आमच्या घराला पाय लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्याकडे ती ही होतीच, परंपरा होती.
संस्कार होते.
वारकरी तर आम्ही होतोच. आमच्या म्हणजे आमच्या कुटुंब सगळं वारकरी बरं का. आमच्याकडे असं अर्ध इकडे अर्ध इकडे असं काय नाही, म्हणजे खुर्द बुद्रुक अर्धे सत्तेत अर्धे विरोधात असलं काय नाही. एक तर सत्तेत किंवा एक तर विरोधात असं.
हे मी फुल विरोधात आहे.
हां, फुल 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 विरोधात. आणि ते सगळं असल्यामुळे ज्ञानेश्वरीचा अभ्यास लहानपणी झाला, गाथेचा झाला, बरेचसे वारकरी मालिकेचे अभंग झाले, अनेक विठ्ठल अभंग पाठ झाले, पसायदान झालं. मग एकदा मला स्पर्धेमध्ये हा विषय होता की मला समजलेले पसायदान याच्यावरती तुम्ही निबंध लिहा.
वा.
तर त्या काळामध्ये मी तो निबंध लिहिला आणि ते लिहिताना मला ज्या काही गोष्टी जाणवल्या तर त्यातून आपण म्हणलं आपण शिकलेलो आहे आणि ह्या ओवीमध्ये अशी एक ओवी आहे पसायदानात की आणि ग्रंथो बिजवीये विशेष लोकी ये दुष्टादुष्ट विजयी होवावेजी, जो कोणी ग्रंथाची सेवा करेल, हां, ग्रंथाचं काम करेल, पुस्तक लिहायचं काम करेल, त्याला इहलोकामध्ये पण कीर्ती मिळेल, परलोक पण त्याचा चांगला होईल, असं सगळं ज्ञानेश्वरांनी म्हटलंय. हे खरं का खोटं हे आपण ट्रायल करूया. आणि मग दुसरं एक प्रमाण होतं, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवी. म्हणलं ठीक आहे, 9333 पैकी एक तर निवडू, कारण निवड हे महत्त्वाचं.
हा हा.
मग ती एक निवडली आणि 22 वर्षी प्राध्यापक झालो, 27 वर्षी मी बाहेर पडलो आणि 27 वर्षी मी लेखक झालो. हां, एक पुस्तक दोन पुस्तक असं लिहिता लिहिता 45 पुस्तकं नियतीने माझ्या हातून लिहून घेतली. आणि एखाद्या लेखकाला मेल्यावर पण 100 वर्षांनी जेवढं वैभव लाभत नसेल तेवढं मला वयाच्या 40मध्ये सगळं मिळालं. त्याच्यामुळे मी नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवी, तर मी खात्रीनं सांगू शकतो 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपर लिहून देऊन की मी ज्ञानेश्वरीतल्या ओवीचा अनुभव घेतलेला पहिला वारकरी असू शकतो. म्हणजे शेवटचा आहे असं मला म्हणायचं नाही, पण माझी अनुभूती अशी आहे की मी ते तपासून बघितलेलं आहे.
निवडलं निवडून सर्टिफिकेट.
संतांच्या वचनावर संशय घ्यायचा नसतो, पण मला असं पण गाथेत वाचायला मिळालं की गुरुला सुद्धा तुम्ही डोळे झाकून फॉलो नाही केलं पाहिजे. पहिले तर गुरुचीच तपासणी केली पाहिजे, गुरु खरा आहे का खोटा आहे.
इथं फार पाहण्यासारखं आहे.
<laughs>
सत्य असत्य
आम्ही पण
हां
मानिले नाही,
आहे गुरु.
हां हां.
मानिले नाही भगवंता.
तर त्यामुळे खरं तर गुरुने शिष्याची परीक्षा घ्यायची नाही, शिष्याने गुरुची परीक्षा घेतली पाहिजे.
हम्म.
आणि हा गुरु आपला गुरु होण्याच्या योग्यतेचा आहे का हे तपासलं पाहिजे, आहे की नाही?
ओळखण्याचा
तसं ते मी तपासलं, माझ्या लक्षात आलं की संतांचा एक एक वचन, संतांचा एक एक शब्द हा चंद्र सूर्य असेपर्यंतचा खरा आहे आणि अमृताची सुद्धा त्याची तुलना होऊ शकत नाही.
अमृत.
कारण एक तर अमृत तुम्हाला भेटणार नाही, भेटलं तर ते तुम्हाला ओळखता येणार नाही आणि प्राशन करायचं म्हणलं तर तुम्हाला ते झेपणार नाही.
हम्म.
बरोबर? काहींनी प्रयत्न केला, त्यांचं इथूनच मुंडकं छाटलंय,
इथंच झालं.
इथंच झालेलं आहे.
देवस्थान.
बरोबर. त्यामुळे आणि संतांची संगती मनोमार्ग गती, याच्यापेक्षा आपलं दुसरं काय पाहिजे? म्हणजे स्वर्गाचे अमर इच्छिताजी देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म अमर, कशासाठी? तर हे सुख सोहळा वैकुंठी नाही, तो इकडं आहे. म्हणून पृथ्वीवरती या, याचा आनंद घ्या. आणि हे छानपैकी शिवचरित्रातून आपण याचा प्रचार प्रसार करू. आणि किल्ला तिथे कीर्तन ही एक नवीन संकल्पना मी आणणार आहे.
वा.
आणि प्रत्येक सभेमध्ये आपण असं किल्ला कीर्तन होईल, प्रवचन काय होईल. आणि दरवर्षी मी छत्रपती शासनच्या वतीनं एक जागतिक कीर्तीचं 7 दिवसाचा सप्ताह मी लवकरच चालू करणार आहे. मग तो एक वर्षी देहूत घेऊ, एक वर्षी आळंदीत घेऊ आणि एक वर्षी आपण नेवाशामध्ये घेऊ. आणि कसा नेवासा जगाच्या नकाशात येत नाही ते पण आपण बघू. प्रत्येक शिकणाऱ्या माणसाने नेवाशात यायला पाहिजे. आणि जर तो नेवाशात आला नसेल तर त्यांनी शिकला काय?
वा.
काय शिकला तो? कारण जगातील सर्वात उत्तम ग्रंथ, जगाचे सगळे रहस्य म्हणजे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 108 उपनिषद, या सगळ्यांचं सार कशात आहे तर ती ज्ञानेश्वरी जिथं लिहिली. याचा जर अमृताचा अनुभव कोणाला घ्यायचा म्हणजे संधी पाहिजे असेल तर त्यांनी त्या अमृत अनुभव चाखण्यासाठी नेवाशामध्ये आलं पाहिजे. मग नेवासा लक्षात येत नसेल तर मग गर्भवासा आले कशाला तुम्ही?
क्या बात.
म्हणून तो शब्द असेल काला का आला याचा विचार करा की नेवासा नाही ना, मग कसा आला, कसा तू कशासाठी आला तू? तर हां, हे सगळ्यांनी नेवाशाला यायला पाहिजे.
विकारात विकार
प्रत्येक शाळेने इथं सहल काढली पाहिजे. तरुणांना लिखाणाची ही प्रेरणा दिली पाहिजे. आणि एक पुस्तक माणसाचं आयुष्य बदलतं.
क्या बात.
एक पुस्तक पुरेसं आहे माणसाचं आयुष्य बदलायला. सापडवले वाटे जगदा गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेवीला कर. आज जर गुरु कोण असेल तर ग्रंथ हेच गुरु, ग्रंथ हेच तारू. हे ज्ञानेश्वरीचंच आहे ना, ग्रंथच माझे गुरु, ग्रंथच माझे तारू. हां, आणि सर्व सुखाशी हां हो नाही, सगळे धर्म पुस्तकावर चालतात.
गुरुद्वारामध्ये नाही का नानक साहेब
आणि पुस्तक हे तुमचं मस्तक ठीक करतं आणि ज्याचं मस्तक ठीक राहील त्याचं आयुष्य ठीक राहील. त्याच्यामुळे
संतांचं खरं कार्य म्हणजे ग्रंथलेखनच आहे.
जीवाला सरळ मार्गावर नेणे
जे काही सांगायचं ते त्या ग्रंथात त्यांनी सांगून ठेवलं.
म्हणजे माणूस कसा वडाळ आहे, सारखा पटरीवर उतरत जातो, त्याला ट्रॅकवरती ठेवण्यासाठी हे मार्गदर्शक अशी जी तत्व आहेत त्यानुसार आपण करूया. जगातील सर्व शाळा संस्था चालकांना आमची विनंती आहे की आपापल्या शाळेच्या सहली नेवाशाला तुम्ही एकदा तरी घेऊन येत चला. तुमच्या शिक्षकांना सोबत आणा, मुलांना ही प्रेरणा मिळू द्यात. पण आपण एक जागतिक कीर्तीचा सप्ताह इथे करू, हा माझा तुम्हाला शब्द आहे की ही जी उंची आहे ही सन्मानजनक ठिकाणापर्यंत राहिली पाहिजे, ती खाली नाही आली पाहिजे.
होईल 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 अजून किती दिवस. वा.
नंबर 1. दुसरी गोष्ट, जसं तुम्ही म्हणले की तरुण मंडळी, सुशिक्षित मंडळी या ठिकाणी यायला पाहिजे की जिथून 1212 शके बारात्तरे 1272 ज्या ठिकाणी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ती मुलांचं वय 16 वर्षाचं व्हायच्या अगोदर आईबापांनी ती जागा पालकांनी दाखवली पाहिजे,
हा. हा. अहो. वा वा वा.
या.
मुलांना दाखवली पाहिजे की ही ती जागा आहे
येस.
हा.
आणि ही बघितल्यावर ती पोरं जागेवर येतील.
हा, वा वा.
जर आपल्या मुलांना जागा दाखवायची असेल की तुम्ही कुठं आहे
क्या बात है.
हा.
किंवा त्यांना जागा करायचं असेल तर ही जागा दाखवली पाहिजे.
हा, वा वा. तुम्हाला माऊलींनीच
हां, बरोबर. तुका म्हणजे माझं निरंतर जागावी ती, बरोबर ना? कारण जर ती पोरं जागत नाही याचा अर्थ आईबापांनी त्यांना झोपून दिले, बरोबर, जागवत नाही, त्यांना ते संस्कार दिलेले नाही.
जागवलं नाही.
तर या महाराष्ट्रातील प्रत्येक शाळा कॉलेजची आयुष्यात एकदा तरी सहल आली पाहिजे, त्या मुलांना ते दाखवलं पाहिजे त्या वयात दाखवलं पाहिजे.
वा त्या वयातच ते दर्शन त्यांना भेटलं पाहिजे.
तर आम्ही काय करणार आहे, आज महाराष्ट्राची दुर्दैवाची अवस्था ही पण आहे की महाराष्ट्रात जन्माला आलेल्या 100 माणसांपैकी 95 माणसं एवढी दुर्दैवी आहेत की ती आयुष्यात कधीच ना कुठल्या किल्ल्यावर गेल्यात ना पंढरपूरला गेल्यात.
वा, बरोबर.
95% माणसं मी तुम्हाला सांगतो नुसती.
नुसती जन्माला आली.
हा, तुका म्हणे जन्मा येती जाती आणि असे किती आले आणि किती गेले याची गणती नाही. तर जो माणूस 30 वर्ष जगल त्यांनी आयुष्यात किमान वर्षाला 12, 5 वर्षात 60, 30 वर्षात किती झाले?
4, 5, 7, 180.
हा, वर्षाला 12, 30 वर्षात किती किल्ले होतील?
180.
3600 3600.
360 किल्ले शिवाजी महाराजांचे आहेत.
360 केले
म्हणजे 30 वर्ष महिन्याला एक तीर्थ केलं तरी सुद्धा शिवाजी महाराजांचे पूर्ण किल्ले बघून होणार नाहीत, कारण गुडघे दुखतंय, पोटच वाढलंय, टेन्शनच वाढलंय, हे सगळं होऊन जाईल, बरोबर ना?
नाही. हो.
आणि अनेक न करी तीर्थव्रत, बरोबर की नाही? तसं एकच वारी हे तीर्थ आहे आणि किल्ल्याची वारी हे दुसरं आपलं तीर्थ आहे. ही दोन तीर्थ महाराष्ट्राची खरी तीर्थ आहे. देव घ्या देव घ्या कोणी घरा आला ऐता पुसोनी, लोकांना पटलंच नाही ना ते.
बरोबर.
महाराज म्हणले अहो तुमच्या घरापर्यंत आणलाय तरी लोकांनी घेतलं नाही. आणि दुर्दैव हे की घरी आणलेलं दूध लोकांना
खरं वाटत नाही किंवा विश्वास बसत नाही.
खरं वाटत नाही, बरोबर? पण ना नाही, डेअरीतून आलेल्या दुधावर संशय घेतील, पण दारूमध्ये काय मिक्स आहे का हे विचारायची हिंमत नाही.
हा.
आणि तिथे जाऊन पित्यात.
उकिरड्यावर.
हा, तिथं जाऊन म्हणजे 50ची बाटली आणायला 100चं डिझेल टाकतील, पण तिथं जाऊन रुसतील.
हा हा.
पण जे 50 रुपये लिटरचं दूध घरी आलंय पौष्टिक आहे ते त्याच्यावर संशय घ्यायचा.
शंका
दारू डोळे झाकून प्यायची आणि दुधाला मात्र थर्मामीटर लावायचं, एक असं आहे का तसं आहे का.
हा.
हा समाजातला दोष आहे, तो दूर करण्यासाठी त्यांना आळंदी, पंढरपूर, देहू, नेवासा दाखवणे, किल्ले दाखवणे
तुम्ही म्हटले तसं ते शालेय जीवनापासून ते जर झालं तर ते महत्वाचं आहे.
करणार ना. आणि आम्ही जे शिवाजी महाराजांचे गुरु होते हे शाश्वत गोष्ट जगासमोर आली पाहिजे आणि त्या दिशेने आपण तो, म्हणून आम्ही त्या पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या काही मित्रमंडळींनी खूप 20 वर्षापूर्वी प्रयत्न करून भक्तिशक्तीचा पुतळा तिथं उभा केलेला आहे. आणि ते भक्तिशक्ती हे जगाची शक्ती आहे या हिशोबाने व्हायला पाहिजे. आणि एकमेव सोहळा जिथं कोणाला आमंत्रण पत्रिका नाही, कोणाचा मान सन्मानाचं काय नाही, ठरलेल्या तारखेला ठरलेल्या वेळेला माणसं देहूला पोचतात, आळंदीला पोचतात आणि पंढरपूरला जातात. असाच आपण एक नवा पायंडा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तयार करू की शाळा म्हटली ना तर आम्ही महाराज आहे ना सरकारला एक जबरदस्तीच करणार आहे किंवा त्यांच्या मानगुटी बसून एक GRच काढणार आहे की प्रत्येक शाळेची वर्षातून एक तरी सहल किल्ल्यावरती गेली पाहिजे आणि त्या मुलाच्या 5 वर्षाच्या करिअरमध्ये त्याला देहू, आळंदी आणि नेवासा दाखवलाच पाहिजे. आता मला नेवासा हे मंदिर माहीत होतं म्हणून मी फाट्यावरून आतमध्ये आलो ना.
इथपर्यंत आले. हा.
पण हेच जर समजा एक 25 किलोमीटर अगोदर बोर्ड लागले की जगप्रसिद्ध हे मंदिर असं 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 आहे, बरोबर ना?
नाही, मग आम्ही
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आलात सोबत तर आजी देतो पोटभरी, पुढे म्हणाल तोवरी, नाही तर मग तुम्ही आपसात बोलत बसताल <laughs> ते काय होणार नाही ते. हा, कुणी कुणाशी न बोला, हळूहळू चला, <laughs> आपण हळूहळू जाऊ, नाही का? पण ते संस्कार कसे मिळतील? म्हणजे मुलांना मुलीला एक वेळ कार देऊ नका, पण संस्कार पहिले द्या. कार नाही दिली तरी आयुष्य जगता येईल, पण संस्कार नसेल तर जगून काही उपयोग नाही. म्हणजे आई वडील इथे मेले, अमेरिकेतून पोरं सांगतात तुम्ही तिकडं त्यांना तिकडंच जाळा आणि त्यांची अस्थी तिकडंच देवाळंदीला विसर्जित करा, मला फक्त फोटो पाठवा, अस्थी पण नका पाठवू, फक्त फोटो पाठवा.
करून
कोरोनाचं ज्वलंत उदाहरण पाहायला भेटलं.
रोज घडतंय ना जगात.
हो.
नक्की नक्की.